सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर किंवा इंस्टाग्राम उघडल्यानंतर धनगर समाजाच्या उन्नतीसाठी आणि प्रगतीसाठी ज्या रील्स बनवतात त्या आदरणीय भूमिकाताई केसकर सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांची भूमिका, त्यांचं म्हणणं नेमकं धनगर एस टी आरक्षणासंदर्भातलं काय आहे हे आपण त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेत आहे. जवळ घेऊन
सर्वात आधी अ, सर्वांना जय मल्हार. अ, मला फक्त अ, मी एक नॉर्मल आणि छोट्याशा थोड्या माझ्या लेखणी स्वरूपात असल्यासारखं बोलणार आहे की एकोणावीसशे पस्तीसची यादी ब्रिटिशांची, ब्रिटिश अ, दस्तावेज जर आपण पाहिला तर त्याच्यामध्ये अ, धनगर हा शब्द आहे, परंतु त्या यादीत धनगर हा शब्द नाहीये बरं का. पण जेव्हा एकोणावीसशे पन्नास आलं आणि अ, संविधानाने आपल्याला अ, जेव्हा यादी तयार केली तेव्हा त्याच्यामध्ये ते धनगड आलं. म्हणजे धनगर वगळून धनगड आलं हे नॉर्मल सर्वसामान्यांना समजेल असं आहे. कारण एको जर धनगड असतं तर ते एकोणावीसशे पस्तीसच्या ब्रिटिश खाली दस्तावेज मध्ये सुद्धा असतं. म्हणजे हे जाणून बुजून आहे ना त्या टायमिंगला एक आपल्याला आहे ना कुठलं तरी आपल्यावरती अ, खालच्या समाजाचं नेतृत्व वरच्या समाजावर होईल असं नको व्हायला म्हणून असं केलं की काय, हा एक प्रश्न एक सामान्य धनगर म्हणून मला पडतो. पण या सर्वांमध्ये आमच्यासारख्या विद्यार्थी लोकांचा खूप लॉस होतो. सगळ्यात आधी असतं की अ, मुलाचा खूप सारा अभ्यास झालेला असतो, मुलाचा खूप सारा अभ्यास झालेला असतो, वडील अ, व्याज काढून त्याला पुण्याला ठेवतो आणि अ, ऐन वेळेस मुलगा एकदम तीन चार वर्ष, आता तुम्हाला माहिती आहे एमपीएससी युपीएससी करणं किती हार्ड आहे, त्याच्यासाठी खूप घासावं लागतं आणि त्या एक्झामची जेव्हा प्रिपरेशन होतं, फुल प्रिपरेशन होतं आणि अचानक त्या मुलाला समजतं अरे माझं एज जो आहे ना तो नाही बसत आहे. तर आता जर हे आरक्षण भेटलं तर त्याचा त्याला फायदा झाला असता ना. दुसरी गोष्ट अशी आहे की अ, दा- म्हणजे अ, तुम्ही जनरल कुठे जर बघितलं ना, म्हणजे सोशल मीडिया ओपन केलं ना, दर दोन दिवसाला तुम्हाला दिसेल मेंढपाळावरती हल्ला, मेंढ्या चोरल्या, मेंढ्या धडकवल्या. ह्या सगळ्या गोष्टींना कुठेतरी आळा बसावा याचा सुद्धा, या आरक्षणाचा याचा सुद्धा याला सुद्धा फायदा होणार आहे. अॅट्रॉसिटीला लोक घाबरतात आणि ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वसामान्य आपल्यासारख्या गरीब लोकांना जे दिलं आहे ना, मी त्यांची खरंच ऋणी आहे. कारण त्यांना माहित होतं की पुढे जाऊन माझ्या लेकरांवरती अन्याय होणार आहे, म्हणून त्यांनी कायद्यामध्ये ही तरतूद करून ठेवली की अॅट्रॉसिटीमुळे तरी माझ्या लेकरांवरती अन्याय होणार नाही. कारण त्या काळात सुद्धा अन्याय होत होता आणि आजही आपल्यावरती अन्यायच होत आहे. दुसरं राहिलं स- सरकारना सरकारला मला असं म्हणायचं आहे की अ, तुम्ही आश्वासन देण्यासाठी किंवा फक्त निवडून येण्यासाठीच ते अ, वक्तव्य करता का की आमचं शासन येऊ द्या, आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. आणि जर आरक्षणाचा मुद्दा जर तुम्हाला फक्त निवडून येण्यासाठी असेल तर तुम्ही ना अ, म्हणजे माझ्या भाषेत मी ऍक्च्युली मला ते बोलायला आवडणार नाही, तर स्त्रियांपेक्षाही जास्त घाणेरडं राजकारण, म्हणजे स्त्रिया सुद्धा आमच्या समाजातील, माझ्या समाजातील, इतर समाजातील स्त्रिया समोर येऊन ना तलवारीने लढल्यात आणि तुम्ही आमची फसवणूक करून लढलात. तुम्ही फसवणूक करून शासन स्थापन केलं. जर तुम्हाला जर माहित होतं की तुम्ही आम्हाला आरक्षण देऊ शकत नाही तर तुम्ही आम्हाला आश्वासन का दिलं? आणि आश्वासन देऊन एवढे वर्ष झाले तरी तुम्ही तिथे येत नाही. आता राहिला प्रश्न माझ्या समाजातील प्रस्थापित नेत्यांचा किंवा इतर नेत्यांचा, तर मला फक्त त्यांना एवढंच विचारायचं आहे, समाजाचा माणूस म्हणून आम्ही तुम्हाला निवडून पुढे लावलं, मग समाजाच्या कामासाठी तुम्ही का नाही येते? आज तुमचा समाजाचा एक माणूस आठ दिवस झाला उपोषण करतोय.
बरोबर. ताई, तुम्ही इतिहासाचे अभ्यासक आहात, इतिहासासंदर्भातले अनेक रील्स तुम्ही बनवता. थोरले सुभेदार मल्हारराव होळकर असतील, पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर असतील, महाराजा यशवंतराव होळकर असतील, त्यांच्या इतिहासाच्या अंगानं तुम्ही अनेक रील्स बनवलेले आहेत. मला एक सोपा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीचं हे वर्ष आहे आणि त्यामुळे सर्वत्र अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती जी आहे ती सर्वत्र मोठ्या प्रमाणावरती साजरी होत आहे. आज जर अहिल्यादेवी होळकर हयात असत्या तर त्यांनी या प्रकरणामध्ये कशा पद्धतीनं न्यायनिवाडा केला असता, न्यायदान केला असता, धनगरांना न्याय दिला असता किंवा सर्व समाजाला आज सरकार उठता बसता अहिल्यादेवींचं नाव घेते, अहिल्यादेवींचं नाव घेण्यासाठी लायक आहे की नाही?
मी तुम्हाला परत एकदा सांगेल, अहिल्यादेवी होळकरांचं नाव घेऊन त्यांनी राजकारण केलं, पण मी ह्या सरकारला डायरेक्ट एका आणि छोट्याशा शब्दात सांगते की अहिल्यादेवी होळकर यांच्या राज्य कारभाराची जी गादी आहे ना, त्या गादीवर बसून न्याय करून दाखवा. मी स्वतः अहिल्या कन्या तुमचे ना पाय धुवायला येईल, कारण त्यांच्यासारखा न्याय करणं आतापर्यंत कोणाला झालं नाही. एक स्त्री असून एक स्त्री असून एक स्त्री असून त्यांनी राज्यकारभार केला.
एखादं उदाहरण देता येईल?
त्या काळामध्ये स्त्रिया शिक्षण घेत नव्हत्या, त्या काळामध्ये सर्वसामान्य मेंढपाळाची मुलगी ही राज्यकर्ती होती. त्यांनी माहेश्वर सारख्या ठिकाणी साड्यांचा बिझनेस चालू केला, स्त्रीला उद्योजक बनवलं. आज सुद्धा स्त्रिया घरात आहेत, अर्ध्या स्त्रिया आपल्या घरात आहेत, पण त्यांची विचारशक्ती बघा किती पुढची होती की माझ्या स्त्रिया या पुढे आल्या पाहिजे, म्हणून त्यांनी स्त्रियांना उद्योजक बनवलं. अहो एवढंच नाही, स्त्रियांना शिक्षण दिलं ते तर सोडा, आजही महाराष्ट्रात, भारतात बऱ्याच जणांना महाराणी लक्ष्मीबाई माहिती आहे, महाराणी लक्ष्मीबाई माहिती आहेत, परंतु महाराणी लक्ष्मीबाई सारखंच इंग्रजांसोबत युद्ध करणाऱ्या भीमाबाई होळकर कोणाला माहिती नाही. आणि अहिल्यादेवी होळकरांचं नाव घेतलं की फक्त असं म्हटलं जातं की त्या फक्त देवधर्म करत होत्या, त्यांनी जीर्णोद्धार केला, त्यांनी मंदिरांचा उद्धार केला वगैरे, असं काही नाहीये. चंद्रचूड यांच्यासोबत जेव्हा त्यांचा हे झाला होता, युद्ध झालं होतं, तर तेव्हा त्या युद्धभूमीतही उतरल्या होत्या. असं अजिबात कोणी समजू नये की त्या युद्धभूमीत उतरल्या नाहीये, पण त्यांनी त्या भरपूर काही जागा शस्त्र न उचलता युक्तीने सुद्धा उपयोग करून आपण ते मिळवू शकतो.
बरोबर.
तर मग अशा अशा वेळेस मी फक्त आता सध्या महिलांना एवढंच सांगेल की तुम्ही अहिल्यांच्या लेकी आहेत, तुमच्यात ते गुण आहेत.
आज आज अहिल्या अहिल्याच्या ज्या लेकी आहेत किंवा आपल्या समाजातल्या ज्या महिला आहेत किंवा सर्व समाजातल्या महिला आहेत, त्यांची स्थिती काय आहे? त्यांच्यासाठी आरक्षणाची फार मोठ्या प्रमाणावरती गरज आहे. काय सांगाल, धनगर समाजातल्या स्त्रियांची आर्थिक स्थिती, सामाजिक स्थिती काय आहे नेमकी? कारण जोपर्यंत स्त्रिया समाजकारणात, राजकारणात पुढे येत नाहीत किंवा शिक्षणामध्ये त्या पुढे येत नाहीत, तोपर्यंत आपला समाज जो आहे तो सुधारला असं म्हणता येत नाही. कोणताही कोणत्याही समाजाची जर प्रगती मोजायची असेल तर त्या समाजामधल्या स्त्रियांचं शिक्षण किती झालंय तो भाग त्यामध्ये अत्यंत
आज आज तुम्ही बघितलं असेल, आपला जो समाज आहे हा तीनशे पासष्ट दिवस पावसाळा सोडला तर हा घोड्याच्या पाठीवरती आपला संसार घेत असतो आणि भटकंती करत असतो. अशा वेळी तो मुलींचं शिक्षण कसं करणार, विचार करा. आणि त्याच्यातही शिक्षण जर केलं तर आताच कॉम्पिटिशन एवढं वाढले, त्या हिशोबाने एक सामान्य मेंढपाळ हा मुलीचं शिक्षण त्या लेवल पर्यंत नाही करू शकत. जर त्याच ठिकाणी आरक्षण असतं तर त्याला कुठेतरी त्या आरक्षणाचा फायदा झाला असता शिक्षणामध्ये. आणि जर आरक्षण भेटलं तर त्या पालकाला वाटतं नाही आता आम्हाला आरक्षण आहे म्हणजे आमचा काहीतरी फायदा होणार आहे आणि माझी मुलगी नक्कीच डॉक्टर इंजिनियरची जी फीज आहे ती मला परवडेल असं आहे. परंतु काय झालंय माहिती का, आपल्या समाजातला जो सुशिक्षित आहे तो सुशिक्षित होत गेला आणि जो अडाणी आहे तो अडाणीच होत राहिला. त्याने कधीही त्या जो अडाणी आहे त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, आताचा जो तरुण आहे, सुशिक्षित वर्ग आहे, त्यांना आरक्षणाशी काही घेणं देणं नाहीये, त्यांना काही वाटत नाहीये. जर आज मला सांगा, एवढे आपल्या ह्याच्यात वकील आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, कोणी येत नाही, कधीच येणार नाही, येणार पण नाही. मी सांगते तुम्हाला, नाही येणार, समोर येणार नाही, कारण त्यांना त्यांचं करायला. मी एक वक्तव्य केले, तुम्ही बघितलं असेल की मुंबई सारख्या ठिकाणी तीनशे महिलांना अहिल्यारत्न नावाचा पुरस्कार दिला आणि त्या ठिकाणावरून तीस सोडा तीन महिला येऊ शकत नाही, तर ही खरंच लाजिरवाणी गोष्ट आहे. मग याला मला नाही वाटत आहे की मी काही चुकीचं केलं आहे. मी माझ्या समाजासाठी पोस्ट केली आहे. माझं ह्या मागे असं म्हणजे हेतू होता की जोपर्यंत सुशिक्षित महिला अहिल्यारत्न पुरस्कार मिळणं म्हणजे काही खाऊ नाहीये, त्या नक्कीच रणरागिणी असतील म्हणून तर त्यांना अहिल्यारत्न पुरस्कार मिळाला. आणि जर आज त्या अहिल्या कन्या, अहिल्या रत्नवाल्या स्त्रिया जर पुढे आल्या असत्या तर यांच्या माझ्यासारख्या सामान्य स्त्रिया त्यांच्या मागे किती आल्या असत्या, त्या का नाही आल्या?
बरोबर.
हा सीन आहे. म्हणजे समाज समाजाला साथ नाही देत म्हणून ही आजची ही परिस्थिती आपली आहे.
या धनगर एस टी आरक्षण लढ्यामध्ये आज तुम्ही महिलांचं नेतृत्व करत आहात, बरोबर? यापुढील तुमची भूमिका काय असणार आहे सामाजिक चळवळीमध्ये?
मी मी सामाजिक चळवळीचं सांगते, कारण मी राजकारणापासून लांब राहते.
तुम्ही काम
माझ्या म्हणजे माझा वैयक्तिक असं म्हणणं आहे, राजकारण म्हणजे गजकारण. माझ्यासाठी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारच मला आवडतात आणि त्यांच्या विचारांची पगड आहे. मी त्यांच्या विचारावरती प्रभावित आहे. ज्या दिवशी या धनगर समाजातील स्त्री अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास वाचेल ना, त्या दिवशी मी शब्द देते तुम्हाला की स्वतःमध्ये त्यांना फील करेल.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट समाजाचं राहिलं तर जेव्हा पण माझ्या समाजाला माझ्या माध्यमातून माझी गरज लागेल तेव्हा मी माझ्या समाजासाठी कधीही यायला तयार आहे. आजही माझी मुलगी आठ वर्षांची आहे, तिचा पेपर आहे, तिचे तुम्हाला तर माहितीये माझे मिस्टर महाराष्ट्र पोलीस मध्ये असल्यामुळे ते ड्युटीला आहेत आणि आठ वर्षाचं लेकरू मी मुंबई सारख्या ठिकाणी ठेवून आली आहे, ती एकटी आणि ती एकटी उठून पेपरला गेली.
पण मग मी जा.
हा मम्मी तुझा ऍक्च्युली ती पण आली असती. तुम्हाला माहितीये मागच्या लढ्यामध्ये जेव्हा कळंबोलीला जयश्रीताई यांनी उपोषण केलं त्यावेळेस माझी मुलगी होती, उपोषणाला आली होती. जर मी माझ्या लेकीला घेऊन येऊ शकते तर या साध्या एकट्या पण येत नाही.
ठीक, धन्यवाद.